नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी आलेले जे काही सर्व GR आहे, सर्वच्या सर्व GR आपण एकाच व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, हे सर्व जे काही आपण GR हे पाहणार आहोत याबद्दलच्या सर्व सविस्तर जे काही PDF असणार आहे ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचे PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR पाहूयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला GR आहे. शीर्षक आहे राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 डिसेंबर 2025 या कालावधीकरिता. GR दिनांक आहे 31/1/2025. यानंतरचा GR मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपसचिव संवर्गातील 25% अधिकाऱ्यांना S27 हा निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि याबद्दलची जी काही PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरील शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कारवाई पूर्ण करण्याबाबत GR दिनांक 31/1/2025. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य महिला आयोग मुंबई या कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी यांचे पद 1 नियुक्तीने भरणेबाबत GR दिनांक 31/1/2025. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे ऑनलाईन माहितीच्या अधिकाराचा विस्तार व सुरळीत संचालनासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रकल्प निरीक्षण कक्ष PMU साठी तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 31/1/2025. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे जात प्रमाणपत्र पडताळणी समितीवरील अध्यक्ष हे पद मंत्रालयीनसह सचिव संवर्गातील अधिकाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरण्यासाठी इच्छुकता मागविण्याबाबत GR दिनांक आहे 31/1/2025. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर सर्वांना मी सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा जो काही संपूर्ण GR आहे तो डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय उच्च व तंत्रशिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे खाजगी विद्यापीठांच्या शैक्षणिक व प्रशासकीय कामकाजाचे निरीक्षण करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याबाबत GR दिनांक ही या ठिकाणी पाहू शकता की 31/1/2025.
यानंतरील शासन निर्णय मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी वीज वितरण प्रणाली बळकट करणे व शेतकऱ्यांच्या कृषी पंपास पारंपरिक पद्धतीने वीज जोडणी देण्याकरिता एशियन डेव्हलपमेंट बँक ADB कडून महावितरण कंपनीस कर्ज या योजनेअंतर्गत स्वतंत्र नवीन लेखा शीर्षक उघडण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंतही महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरचा GR आपण पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सर्वसाधारण वर्गवारीतील लाभार्थ्यांसाठी शासन हिस्स्यापोटी रुपये 135.2681 कोटी इतके अनुदान महावितरण कंपनीस रोखीने वितरित करण्याबाबत. यानंतरचाही शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे डॉक्टर बाहुबली शहा प्रशासक महाराष्ट्र होमिओपॅथी परिषद मुंबई यांना वेतन मानधन मंजूर करण्याबाबत GR दिनांक 31/1/2025. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे ग्रामीण रुग्णालय तालखेड जिल्हा बीड येथील विविध दुरुस्ती बांधकामांच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे उपविभागीय अभियंता स्थापत्य या संवर्गातील कार्यकारी अभियंता या संवर्गात पदस्थापना करण्याबाबत GR दिनांक आहे 31/1/2025. यानंतरचा शासन निर्णय हा महसूल व वन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे प्रकल्प बाधितांना पुनर्वसनासाठी मौजे दिघी तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर येथील संपादित जमिनीचा भूसंपादन अधिनियम 1894च्या कलम 18 नुसार वाढीव मोबदला अदा करण्यास्तव निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 31 जानेवारी 2025. यानंतरचा शासन निर्णय ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य दिशा समितीमधील माननीय संसद सदस्यांचे नामनिर्देशन करण्याबाबत GR दिनांक 31 जानेवारी 2025. यानंतरचा GR हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या पुणे व परळी जिल्हा बीड येथील कार्यालयासाठी आवश्यक साहित्य वस्तू खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांकही या ठिकाणी पाहू शकता की 31 जानेवारी 2025चाच हाही जो काही आहे तो GR आहे.
यानंतरील GR सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक ही या ठिकाणी पाहू शकता. लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत ऊसतोड कामगारांचे सर्वेक्षण करून नोंदणी करणे व ओळखपत्र वितरित करण्यासाठीच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा अत्यंतही महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता. संत भगवान बाबा शासकीय वसतिगृहासाठी आवश्यक साहित्य सुविधा खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 31/1/2025. यानंतरचा GR हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई यांच्या आधिपत्याखालील महासंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नागपूर, अमरावती विभागातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता एकूण 99.40 लाख या रकमेस खर्च करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा शासन निर्णय हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता. आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षात औद्योगिक प्रशिक्षण संस्था कारागीर व पर्यवेक्षक यांचे प्रशिक्षण विस्तार योजनेसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 31/1/2025. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील क्रांतीवीर चापेकर स्मारकाच्या तिसऱ्या टप्प्याच्या कामांसाठी प्रशासकीय मान्यता व निधी देण्याबाबत GR दिनांक 31/1/2025. यानंतरचा GR हा मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक ZH5 लेखाशीर्ष 4702A 019 पाझर तलाव क्रमांक 10 मौजे नांदखेडा तालुका बदनापूर जिल्हा जालना. भूसंपादन निधीबाबत GR दिनांक 31/1/2025. विभागाचे नाव मृदा व जलसंधारण विभाग. शीर्षक मागणी क्रमांक ZH5 लेखाशीर्ष 4702A 019 पाझर तलाव क्रमांक 15 मौजे भाकरवाडी तालुका बदनापूर जिल्हा जालना भूसंपादन निधी GR दिनांक 31/1/2025. विभागाचे नाव मृदा व जलसंधारण विभाग. शीर्षक मागणी क्रमांक ZH5 लेखाशीर्ष 4702A 019 पाझर तलाव क्रमांक 07 मौजे पिंपरी तालुका भोकरदन जिल्हा जालना भूसंपादन निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 31/1/2025.
विभागाचे नाव मृदा व जलसंधारण विभाग. शीर्षक आहे मागणी क्रमांक ZH5 लेखा शीर्षक 4702 A 019 खाजगी वाटाघाटीद्वारे थेट सरळ खरेदी पद्धतीने जमीन खरेदी करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक आहे 31 जानेवारी 2025. यानंतरील शासन निर्णय हा मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक ZH5 लेखा शीर्षक 4702 A 028 साठवण तलाव वानेवाडी मौजे वानेवाडी तालुका जिल्हा धाराशिव भूसंपादन निधी वितरित बाबत GR दिनांक 31/1/2025. यानंतरचाही शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहू शकता की मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता मागणी क्रमांक ZH5 लेखा शीर्षक 4702 A 019 मौजे तळेगाव पाझर तलाव क्रमांक 3 तालुका फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर भूसंपादन निधी GR दिनांक 31 जानेवारी 2025. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फे आलेला आहे. शीर्षक आहे PFMS प्रणाली अंतर्गत सुरक्षाविषयक खर्च योजनेचा केंद्र व राज्य हिस्सेच्या निधी सदर योजनेच्या SNA खात्यामध्ये जमा करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 31/1/2025. यानंतरचाही GR मित्रांनो गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे समाजामध्ये जागरूकता धार्मिक सखोला निर्माण करून गुन्हेगारीचे प्रमाण कमी करण्यासाठी पोलिसांमार्फत राबविण्यात येणाऱ्या कम्युनिटी पॉलिसिंग या योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 31/1/2025 म्हणजेच की 31 जानेवारी 2025चा हा जो काही आहे तो GR आहे. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे विधानमंडळ अधिवेशन कालावधीत पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अनुषंगाने ठाणे नगर पोलीस स्टेशन येथे दाखल गुर क्रमांक 742/2024 बाबत सखोल चौकशी करण्याकरिता विशेष तपास पथक SIT स्थापन करण्याबाबत GR दिनांक 31/1/2025. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्यांनी करून घ्यावयाच्या वैद्यकीय तपासणीबाबत सन 2024 ते 25 GR दिनांक 31/1/2025. यानंतरचा GR हा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. शीर्षक आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक आहे 31 जानेवारी 2025.
यानंतरचा GR शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या शासकीय वसतिगृहांच्या दूरध्वनी, वीज व पाणीपट्टी शुल्क अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत सन 2024 ते 25 दिनांक आहे 31/1/2025. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व GR होते ते म्हणजे की सर्वच्या सर्व GR headlines आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सर्व GRच्या PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व अपडेट आहेत या सर्व समजल्याच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी GR headlines घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.